नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर आज आपला एकोणतीसावा किल्ला, डे सेवन्टी फाय फोर्ट्सचा. सुंदर अशी सकाळ झाली बघा आणि समुद्राचा नजारा बघा तुम्ही, एक नंबर वाटतंय. आणि ती जी दिसते ही, या बोटीने आपण जाणार आहे पद्मदुर्गला इकडे. तर ती एकदम समुद्राच्या आतमध्ये, तिथपर्यंत आपल्याला असंच जायचंय, पाण्यातून जायचंय. कारण इथे जसं काल खांदेरी किल्ल्यावर जसं हे होतं, एक बेस होता बोटींचा, तसं इथे नाही आहे. इथे डायरेक्ट समुद्रातूनच जायचं आहे आपल्याला. डायरेक्ट पाण्यामध्ये घुसायचं आहे आणि तिथून बसायचं आहे, तिथून पुढं जायचं आहे. तर बघा मित्र, अंदाजे एकच बोट जाते पद्मदुर्गला आणि ती तिथं उभी आहे ती, आणि त्याचं काउंटर इकडे आहे बघा. इकडनं असं चालत जायचं, तेव्हा ते माणसं लोटतात ते काउंटर आहे. तर तुम्हाला बघितल्याशाने समजून जाईल इथं आल्याच्या नंतर की कोणता तिकीट काउंटर आहे किंवा काय. सगळं पॅन्टवरती घेतली, पाण्यातून चाललोय मित्रांनो आपण. जेट्टी बिट्टी काय नाही, डायरेक्ट घुसणे का. ही बोट आहे आपली. आता डेंजर आहे रे हा गाडी. हे आवेश जात आहेत, ह्यांचा नंबर मी तुम्हाला टाकेन लिंकमध्ये. इथून चढू का?
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की
जय. हर हर महादेव, हर हर महादेव. मित्रांनो, आपल्या लेफ्ट साईडला मुरुड जंजिरा आहे,
मी ऐकलंय सकाळ सकाळी.
इकडे मुरुड जंजिरा आहे
अरे वाईट अँगल फोटो व्हिडिओ निघाला.
आणि हा इकडे आपला padmadurg कासाचा किल्ला. तर एक अंदाजे पंधरा मिनिटं लागते ना आपल्याला तिथे पोचायला, आणि आपण तिथे पोचूया आणि पुन्हा पूर्ण किल्ला एक्सप्लोअर करूया.
हा एकटाच नाही आला. आपण
अजून एक गोष्ट घडली आहे, योगायोग. जसं आपल्या आयुष्यामध्ये योगायोग आहे, जसा जय शिवराय.
अरे हो, जय शिवराय सगळ्यांना.
ह्यांचा सुद्धा युट्यूब चॅनल, तुमचं युट्यूब चॅनलचं नाव काय?
अ, सोनाली गावडे ब्लॉग्स.
सोनाली गावडे व्लॉग्स. तर योगायोग असं झालाय, तो तुम्हाला तिकडे गेल्यावर सांगेल मी, मला सुद्धा माहिती नव्हतं, पण तुम्हाला तिकडे गेल्यावर सांगतो मी काय.
आम्ही दोघं जण सगळे.
मित्रांनो, आपण जिथे जाऊ तिथे ध्वजारोहण होतं, नवीन झेंडा, जुना झेंडा काढून नवीन झेंडा लावला जातो. तुम्ही गणगडला सुद्धा बघितला असेल, तिथे दोन जण आले होते, इथे पण दोन जण आहेत, ते झेंडा चेंज करतात. चला आपण पद्मदुर्गला आणि आता निघूया, उतरूया खाली बोटमधून मस्त आणि पूर्ण किल्ला एक्सप्लोअर करू. तर आपण पोचलेलो आहे मित्रांनो पद्मदुर्गाला. इथे बोट थांबते आणि इथून आपल्याला पाण्यातून चालत यावं लागतं. आणि ह्या साईडला या साईडला मंदिर आहे आणि जो किल्ल्याचा जो छोटासा भाग आहे तो एक ह्या साईडला आहे आणि जो मेन किल्ला आहे तो हा आहे मित्रांनो. याच्यामध्ये आपण एंटर करू, पण थोडं आपण बाहेर थांबलो आहे कारण एका ग्रुपसोबत आपण ॲड झालो येता येता, जसं नेहमीप्रमाणे होतं तसं. आणि आपण जाऊया आता पुढे. जो मेन किल्ल्याच्या बाजूचा जो किल्ला आहे छोटासा, तिथे आपण आलो आहे. आणि बघा इथे तोफा ठेवलेला आहे, तोफावर आकडे टाकलेले आहेत, हे बघा एकोणतीस तीस. तर खरं तर पद्मदुर्गवर ऐंशी ते पंच्याऐंशी तोफा होत्या, आता किती राहिले ते आपण बघूया. मंदिर आहे, मंदिराचं दर्शन घेऊया. देवीचं मंदिर आहे, तिथे एक कुंड आहे छोटंसं. ह्या साईडला जंजीर आहे मित्रांनो. हे बघा, हा जो छोटासा दिसतोय ना हा जंजीर आहे आणि इथे आपला भगवा आहे. तो जंजीर आहे, इथे आपला भगवा आहे. नाद नाही करायचं. इथे पण एक स्तंभ आहे, पण याच्यावरचा झेंडा नाही आहे. आणि हे देवीचं मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे, कोटेश्वरी आई. नमन करूया आणि पुढच्या जर्नीला स्टार्ट करूया आपण आपल्या. ही तोफ क्रमांक एकतीस. तर अशा खूप साऱ्या तोफ आहेत आणि हा छोटा दुर्ग आहे.
छोटा दुर्गाचा बुरुज हा एकदम असा पडक्या अवस्थेमध्ये झाला आहे मित्रांनो. हे बघा, एकदम पडलेल्या अवस्थेमध्ये झाला आहे तो किल्ला. बट हा जो जो मेन किल्ला आहे आपला तो एकदम मजबूत आहे, अजूनसुद्धा शाबूत आहे. प्रवेशद्वारमध्ये एंटर करतो, मध्ये एंटर केल्या. हा महादरवाजा आणि हा वरचा बुरुज. खूप गर्दी आहे आज, संडे. इथे एक तोफ आहे, दोन तोफ आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जी आतमध्ये जी गडबड बघत आहात, तर योगायोग तुम्हाला सांगतो असा झालाय की आपण आज आलोय आणि आजच पद्मदुर्गावर जागरणाचा सोहळा आहे आणि जो वर्षातून एकदाच होतो आणि तो दिवस पण आज आहे आणि आपण आलोय सुद्धा आज. तर तो जागरणाचा सोहळा आपल्याला बघायला भेटणार आहे आणि आपण जेव्हा जागरणाचा सोहळा संपेल तेव्हाच आपण इथून प्रस्थान करणार आहे. फुल ढोलताशा पथक वगैरे सगळं एकदम अरेंज झालेलं आहे आणि एकदम साफसफाई केलेली आहे पूर्ण. तरी पण कुठे कुठे दारूच्या बाटल्या आहेत, तर तुम्ही प्लीज अशी घाण करू नका पद्मदुर्गावर, कारण स्वराज्यामध्ये पद्मदुर्गाचा खूप मोठा हात आहे. जंजिरा किल्ला जिंकण्यासाठी थोडीफार मदत पद्मदुर्गाने केली होती, पण जिंकता नाही आला, ती गोष्ट वेगळी आहे. जंजिरा किल्ला अजिंक्यच राहिला. तर आपण निघूया पुढे. हा महादरवाजा आहे आणि जिथून आपण एंटर केला तो दुसरा दरवाजा. आणि इथून सीन बघा काय भारी दिसतो महादरवाजातून, एकदम छान असा सीन आहे. आणि आतमध्ये पूर्ण तयारी चालू आहे जागरणाची.
जर तुम्हाला नीट बघितलं तुम्ही तर ते कमळाचा आकार झालाय आणि कमळाच्या पाकळ्या पद्म पुरुष असं म्हणायचं, म्हणून ह्याला padmadurg असं सुद्धा म्हटलं आणि महाराजांनी नाव.
तर ते इन्फॉर्मेशन सांगत होते, ती आपण ऐकत होतो किंवा ते इन्फॉर्मेशन सांगत असताना आपण जर बडबड केली असती तर त्यांनासुद्धा डिस्टर्ब झाला असता. तर इथे पाठीमागे बघा, इथे खोल्या आहेत, खूप साऱ्या खोल्या आहेत. हे काय आहे आपल्याला पण नाही माहिती, जर तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा नक्की. या राहण्यासाठीच असाव्या ह्या खोल्या. आणि इथे सुद्धा असं काहीतरी आहे, तिथे सुद्धा चौथर आहे, दोन तीन चौथरे आहेत असे. आणि इथे इथे वाडा असावा, हे वाड्याचे अवशेष असावे. तर पाट्या तर काही इथे लावलेल्या नाहीत, त्याच्यामुळे काय समजत नाही. हे ते वाड्याचे अवशेष असेल. चौथऱ्यावरती आपण चढणार नाही, कारण परत ते चौथरे खराब होतील. हे वाड्यांचा अवशेष आहे.
ही एक वास्तू आहे, हे काय काय माहिती, पण वाटतंय असं की हे दारुगोळ्याचं कोठार असावं छोटंसं, कारण कुठेच असं आपल्याला दारुगोळ्याचं कोठार दिसत नाही. एक तिथे एक मोठी खोली दिसते, ती पण दारुगोळ्याचं कोठार असावं आणि छोटं असावं. हा, तुम्ही बघू शकता. हा इथे ड्रोन उडतोय आणि मला तर भीती वाटते बाई या ड्रोनची. हे बघा, ही ती जागा आहे, महिलांकरिता स्वच्छतागृह लिहिले तिथे, पण आतमध्ये जाऊन आलो आपण. आणि इथे तोफा ठेवलाय. आत्ता काहीतरी त्यांनी सांगितल्याप्रमाणे अठ्ठेचाळीस तोफा आहे आणि बाकीच्या तोफा चोरीला गेल्या. वरतून दाखवतो तुम्हाला पाण्याचे टाकं, तीन पाण्याचे टाके. हे पाण्याचे टाके तीन भागामध्ये का विभागले असाव्या? I think ह्याच्यातलं एखादं पाण्याचं टाकं प्यायचं असावं आणि एक पाण्याचं टाकं यूज करण्यासाठी असावं. आणि हे जे मध्ये गॅप्स आहेत ते बघा, सूर्यकिरण बघा कसे पडतात ते, तर बाष्पीभवन नको व्हायला म्हणून असे भाग, म्हणजे बाष्पीभवन जरी झालं तरी हळूहळू होईल. बघा सावली पडते, त्याच्यामुळे अर्धा भाग सावलीमध्ये राहतोय किल्ला ह्याचा टाकीचा, तर ते कारण आहे. एकदम छान असा किल्ला आहे. तटबंदीने चालतो, खूप गर्दी आहे, संडे आहे त्याच्यामुळे I think गर्दी असावी, पण छान वाटते, काय हरकत नाही. आणि काल जो आपण डिसअपॉइंटेड झालो होतो जलदुर्गांसाठी, तर तो पूर्ण कवर झाला आहे आणि मला एकदम छान वाटते. तटबंदीने चालत असताना बघा, ही एक छोटीशी रूम आहे, तर इथे दगड पडला आहे, पण लोहगडला तुम्ही बघितलं असेल तर सेम आहे. हे स्वच्छतागृह आहे मित्रांनो, म्हणजे टॉयलेट बाथरूम आहे हे, म्हणजे छोटंसं आहे ते. हे बघा इथे दगड पडला आतमध्ये, त्याच्यामुळे समजत नाही. आणि या इथं तोफा ठेवलेल्या आहे. अशा प्रत्येक खिडकीमध्ये एक एक तोफ ठेवलेली होती. ऐंशीच्या वर तोफा होत्या काहीतरी. आणि इथे टॉयलेट बाथरूम होतं. बघा इथे सुद्धा तोफा ठेवलेला, खूप साऱ्या तोफा आहेत. हे वाड्याचा अवशेष बोललो होतो. आणि हे एक दारुगोळ्याचं कोठार असावं, आणि तिथे एक छोटंसं पाटी नाही लावली त्याच्यामुळे समजत नाही आपल्याला.
बघा हा जो आहे हा आपण आत्ता मेन किल्ल्यावर आहे आणि हा जो दिसतोय ना तुम्हाला, हा ह्याचं नाव आहे पडकोट, म्हणजे याला पडकोट बोललं जायचं. आणि तिथे ते देवीचं मंदिर आपण दर्शन घेतलं तिथे. आणि हा पडकोट आहे. सरळ आलं तर हा आपला किल्ला. एकदम छान वाटतंय आज फोर्ट बघून, एवढं सुंदर डेकोरेशन वगैरे, जागरणाचा कार्यक्रम आणि आपण आलोय. एकदम छान,
हे वॉशरूम्स आहेत, पाहिलं का तू?
एकदम छान असं डेकोरेशन वगैरे, फुलांच्या माळा, एकदम छान वाटते बघून. असं वाटतंय खरंच एकदम त्या जमान्यामध्ये जाऊन खरंच एखादं हे काय हे काय असावं, तोफांचंच आहे का हे? इथे एक तोफान. या ताई आहेत, या thank you.
जय शिवराय सगळ्यांना.
जय शिवराय. तुमचं नाव पण सांगा.
अ, माझं नाव सोनाली मारुती गावडे आणि मी सध्याच ब्लॉगिंग स्टार्ट केलंय आणि खूप आवड आहे आणि हा पण मला इथे भेटला पद्मदुर्गला आणि keep supporting to him as well.
आणि ह्यांचं thank you so much. ह्यांच्यासोबत फिरून मला खूप छान वाटलं.
All the best.
हां या पंच्याहत्तरावा किल्ला शिव रायगडला एकोणीस फेब्रुवारीला.
हां, रायगडला असेल, रायगडला असेल. Yes येस.
ठीक.
चला, तू पण आहेस ना आमच्या ग्रुपमध्ये ना?
नाही नाही हा इंडिव्हिज्युअल.
इंडिव्हिज्युअल आलाय का? ओके ओके, चालतंय, चल भेटूया.
हां
Bye.
Bye. तर तुम्हाला ती गोष्ट दाखवतो मी आता. जर समजा बाहेर आलोच आहे आणि ते ताई गेली, सोनाली गावडे तिचं नाव, त्यांची बोट आहे आणि आपण थांबणार आहे कार्यक्रमासाठी. तर ती तुम्हाला गोष्ट दाखवतो मी. बघा, ही ती गोष्ट आहे, तुम्हाला दाखवायला मी आणलं आलोय. हे बघा, तर पूर्ण पाण्याच्या माऱ्याने आहे ना पूर्ण दगड झिजलाय मित्रांनो, पण जे मिश्रण आहे, चुन्याचं जे मिश्रण आहे तर ते जसं आहे तसंच आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्या किल्ल्याची खासियत आहे, हा मजबूत आहे एकदम किल्ला, की मिश्रण तुम्ही बघता जसं आहे तसंच आहे, पण दगड पूर्ण झिजलाय. तर ही गोष्ट खूप चांगली आहे आणि हा किल्ला आपला किल्ला आहे, त्याच्यामुळे तुम्ही गर्वाने मी तुम्हाला सांगतो की ज्या किल्ल्याचं बांधकाम आहे ते एकदम मजबूत झालं आहे. हे बघा इथे सुद्धा सेम हे मिश्रण बघा जसं आहे तसंच आहे, हे जे मिश्रण आहे आणि हा जो दगड आहे हा पूर्ण झिजला आहे, बट मिश्रण जसं आहे तसंच आहे. हे बघा हे ओम काढलाय, ओम. ध्वजारोहण होतं इथे मित्रांनो.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हर हर
महादेव,
जय श्रीराम,
जय श्रीराम,
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की हर.
जय जय. जय जय विजय असो. आपण पद्मदुर्गाच्या सोहळ्यामध्ये जरा वेळ थांबलो वगैरे, तिथलं एक शूटआउट वगैरे घेतलं, तिथे पूजा वगैरे चालू आहे. आणि इकडे आता आपण पडकोटला आलोय. पडकोट आपण फिरलो नव्हतो एवढं, देवीच्या मंदिरात गेलो होतो फक्त. पडकोटवर लावतात आता मग. पडकोटला पण खूप सारे तोफा आहेत. सगळ्यात जास्त तोफा दिसला असणार ह्या किल्ल्यावर, सगळ्यात जास्त तोफा आहेत. संडास बाथरूम ते तोफा रंगवण्याचं काम करतात ते. तोफ नाही, तोफाची जी गाडी ठेवली खाली त्याला कलर मारण्याचं काम करतात ते, कारण ती गाडी नीट राहिली तरच मग ती तोफ पण नीट राहील वरती. आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये काय प्रोग्राम चालू झाला, आवाज येतो आतमध्ये मंत्रांचा.
होती मग काय करायचं, मग वाळूचं त्या ठिकाणी आपण जसं तांदळाची आपण ढीग ठेवतो त्याप्रमाणे वाळूचं ढीग त्या ठिकाणी ठेवलं आणि त्याच्यामध्ये आपण तो कलश ठेवून त्याच्यामध्येच आपल्याला वडाची आंब्याची पानं नव्हती, वडाची पानं ठेवली आणि त्याच्यामध्ये ते श्रीफळ ठेवून आपण ते जागर सुरुवात केली आहे. एक छोटीशी आठवण मला झाली म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला ही कल्पना वगैरे सांगत आहे. त्याप्रमाणे आपण या ठिकाणी जे दशदिक्पाल बंद त्यावेळेस आपण केलं होतं, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर आग्नेय नैऋत्य वायव्य ईशान्य.
तर padmadurg आपण पूर्ण एक्सप्लोअर केला आणि जो सोहळा आहे तो सुद्धा आपण बघितला. एकदम छान असं त्यांचं आत्ता महादरवाजाचं पूजन चालू आहे आणि महादरवाजाचं पूजन झाल्याच्यानंतर ते किल्ल्याचं पूजन करणार आहेत. आणि मग जेवण वगैरे करून त्यांची पालखी परत त्यांच्या गावाला जाणार आहे. तर खूप छान वाटलं इकडे येऊन. आपल्याला दोन ते तीन ग्रुप बघायला भेटले. एक सह्याद्री प्रतिष्ठान पण होतं आणि एक आपल्यासोबत जे त्या ताई होता त्यांचा एक ग्रुप होता. तर मजा आली. आणि गावकरी जे पद्मदुर्गाचं जे पूजन करतात दरवर्षी जो सोहळा होतो, तर ते खूप छान वाटलं मला बघून. तसंच खांदेरी किल्ल्याला किल्ल्यावर सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. थळ आणि नवगाव हे जे गाव आहे तिथलं जवळचं, तर त्यांनी तिथे लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं. खूप छान वाटतंय आणि आपण आपला व्लॉग इथेच एंड करूया. जर तुम्हाला व्लॉग आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवराय.